रामकृष्ण हरी मंडळी, ramkrushnahari vastra bhandar परिवारामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लग्न सीझन आता परत सुरू झालं आहे आणि मस्त कडक दिसायचं असेल, लग्नात छावेगिरी करायची असेल तर आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे फुल साईजमध्ये लॉंगमध्ये shervani. रेट आहे फक्त पाचशे एकोणनव्वद रुपयापासून या shervani सुरू होतात. पहा, वेगवेगळ्या आकर्षक रंगामध्ये, डिझाईनमध्ये, पॅटर्नमध्ये, वेगवेगळ्या वर्कमध्ये तुम्हाला या shervani खरेदी करता येणार आहेत. पहा किती सुंदर सुंदर कलर आहेत. पहा हे पहा, हा पॅटर्न सुद्धा खूप युनिक आणि डिसेंट आहे. या shervani तुम्हाला फक्त ramkrushnahari vastra bhandar मध्येच खरेदी करायला मिळणार आहे. पहा हा सुद्धा एकदम जबरदस्त असा पॅटर्न कसा दिसतोय पहा. त्या सुंदर असा पॅटर्न मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे ramkrushnahari vastra bhandar. कुठल्याही शाखेमध्ये जा, सगळ्या शाखांचे नंबर डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहेत. शेवटी कुठे कुठे आपल्या शाखा आहे ते सुद्धा नमूद केलेलं आहे. हा सुद्धा एक पॅटर्न आहे. त्याचबरोबर शॉर्ट मध्ये खादी पॅटर्न टाईप हा एक कडक शॉर्ट kurta आपल्याकडे अवेलेबल आहे. शॉर्ट म्हणजे लांबीला थोडा कमी, फुल स्लीव्ह मध्येच असणार आहे. पहा लाल रंगामध्ये याची प्राइस आहे फक्त सहाशे एकोणऐंशी रुपये आणि ब्लॅक मध्ये सुद्धा आपल्याकडे kurta अवेलेबल आहे. चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवरती आपल्याला मिळणार आहे थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी. दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस तर एकतीस मे दोन हजार सव्वीस पर्यंत आपण टप्प्याटप्प्यात ही खरेदी करू शकता आणि कुठल्याही रामकृष्ण हरी वस्त्र भांडारच्या शाखेमध्ये आपल्याला थार कारचं हे कुपन मिळेल. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना रामकृष्ण हरी.